आपण आलो आहे प्रदर्शनाच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कोणकोणत्या वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत ते विक्रीसाठी. या ठिकाणी गुजरात, राजस्थान, जयपूर, उदयपूर, महाराष्ट्र व इतर राज्यातून वस्तू विक्रीसाठी आलेल्या असतात. दिवाळीमध्ये दरवर्षी नाशिकमध्ये डोंगरी वसतिगृहाच्या ठिकाणी हे प्रदर्शन भरत असते. तर आपण आतमध्ये जाऊन या आणि बघूया कोणकोणत्या वस्तू उपलब्ध आहेत. Thank you. द्वारावरच प्रवेशद्वारावरच संगमरवरी सुंदर कारंजा मांडलेला आहे. त्यानंतर गोमाता दिसत आहे, सिंहाची प्रतिकृती.
काय सांगू, फोटो काढायचा का भाऊला?
आपण बघत आहात एक एक फूट हाईटचे हत्ती, त्यापासून ते दोन ते तीन फूटपर्यंत हत्ती उपलब्ध आहे. या ठिकाणी आपण ऑफिस बघत आहोत, सहारा आर्ट अँड क्राफ्ट. बहुतेक स्टॉल बंदच दिसत आहेत या ठिकाणी.
फिर मैंने सब जनों ने बोला कि ऑपरेशन मत कर, गले का इसमें प्रॉब्लम होता है बहुत बात में, वॉइस का भी थोड़ा चेंजिंग होता है। तो फिर मैंने क्या किया, दूसरे डॉक्टर दिखाया गले का, उसने बोला ऑपरेशन की कोई जरूरत नहीं, मैं इक्कीस दिन का दवा दे रहा हूँ, ये खा के देखो, अगर कंप्लीट सही हो गया तो कोई बात नहीं। इस वजह से मैंने उसका पास दवा लेके इक्कीस दिन घर पे था, फिर सब कुछ सही हुआ। उसके बाद में मम्मी का भी थायराइड है, मम्मी का भी ऑपरेशन नहीं किया, बोला कि
काश्मीर वर्क. या ठिकाणी काश्मीर वर्क पूर्ण आहे आणि हे लोक काश्मीरवरून या ठिकाणी आले आहेत.
या ठिकाणी आपण बघत आहोत बनारसी सिल्क साड्यांचं. बहुतेक ज्या वस्तू आहेत ते लेडीजसाठीच आहेत. इकडे fridge cover, table centre mat, sari cover, pant cover या ठिकाणी सर्व खाण्याचे मुखवास पदार्थ आहेत सर्व. आपण बघत आहोत बडीशोप, गोड बडीशोप, त्याचप्रमाणे तुलसी candy, black pepper candy, chilli tomato candy अशा प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी त्यांनी ठेवलेल्या आहे. इकडे आपण बघतोय खादी मार्ट, सर्व खादीचे शर्ट आणि कुर्ते अगदी रिजनेबल रेटमध्ये उपलब्ध असतात. त्याचप्रमाणे इथे डोअरमॅट्स, विविध आकाराचे आपण डोअरमॅट्स बघत आहोत. इकडे हँडलूम सिल्क साडी, अगदी छोट्या आकारातल्या साड्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आपण अगदी छोट्या पॉकेटमध्ये सुद्धा या साड्या आपण ठेवू शकतो. याची खूप छोटी घडी होते.
ये सबसे बड़े साइज में रग है.
या ठिकाणी पण खादीचे ड्रेस आहेत लेडीजसाठी. इकडे गुजरातवरून आले आहेत फरसाण वगैरे, banana chips, Kerala chips, Schezwan, soya sticks अशा वस्तू या ठिकाणी खाण्याच्या वस्तू उपलब्ध आहेत. या ठिकाणी आपण बघत आहोत काश्मीर फ्रूट्स, सुकामेवा व अत्तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
विविध प्रकारच्या कँडी, काजू, बदाम, सर्व सुकामेवा, अक्रोड त्यांनी उपलब्ध ठेवला आहे. या स्टॉलवरील स- सर्व मुरमुऱ्याचे प्रकार आणि पापडांचे प्रकार आपण बघत आहोत. चिप्स आहेत, त्याचप्रमाणे पाणीपुरी तांदळाच्या पासून बनवलेली चिप्स, नागलीच्या पासून बनवलेली चिप्स, पोंगे, विविध प्रकारच्या वस्तू आपण बघत आहोत. या ठिकाणी सर्व खाण्याच्या वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत. कुठून आले दादा तुम्ही? नाशिकचेच आहे का? कल्याणवरून. कल्याणवरून आलेत, मुंबईवरून. कसा आहे रिस्पॉन्स तुम्हाला मिळाला? चांगले. दिवाळीमुळे आता एक दोन दिवस सुट्ट्या आहे फक्त, मग परत आहेच रश. <laughs> चला, ओके, thank you. काय नाव तुमचं? आनंद कुमार. या ठिकाणी मुंबईवरून आले आणि सिल्क साड्या व ड्रेस मटेरियल आपण बघितले. आपण बघत आहोत संगमरवरच्या वस्तू, फुलदाणी, धूपदाणी आपल्याला दिसत आहेत. त्याप्रमाणे छोटे हत्ती संगमरवरचेच बनवलेले आहे. कंदील रेग्युलर यूजसाठी, फुलांसाठी फुलदाणी बनवलेली आहे. यावर एंटरप्राइजेस आले. कुठून आले सर तुम्ही? कुठून आले? कहाँ से आए आप?
आग्रा, आग्रा.
आग्रा से. हे आग्र्यावरून आले, तिथे नाशिकमध्ये आलेले आहेत. दरवर्षी या ठिकाणी प्रदर्शन भरतं. आपण बघत आहोत लेडीजसाठीची ज्वेलरी, लहान मुलांसाठी पण या ठिकाणी स्कार्फ वगैरे, क्लिप्स उपलब्ध. आता आलो होतो आपण मोठमोठे कार्पेट्स.
कौन सा चैनल है सर?
हां, Nashik nature, Nashik nature YouTube.
कौन सा चैनल है? बोलो, कारपेट डिस्काउंट चल रहा है, बोल दो.
हां, येतो.